हे या ठिकाणी खरं तर रस्त्यावरती उतरले होते आणि या निवडणुकीच्या माध्यमातून आपण पाहिलं की एवढा मोठा प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी मिळत होता. त्याच्यामुळं येणाऱ्या या वीस तारखेला जे मतदान झालेलं आहे तर तेवीस तारखेला निश्चितपणे त्याच्या विजयामध्ये त्याचं रूपांतर झाल्याशिवाय राहणार नाही.
पवारांचा विजय पक्का आहे असं तुम्हाला म्हणायचं?
हो, नक्की विजयात त्यात शंका, त्यात कुठलीही शंका नाही.
हवेलीकरांची काय भावना आहे?
तेवीसला विजय हा पक्काच आहे.
हवेलीकरांची काय भावना आहे?
हवेलीकरांची जी शिरूरकरांची भावना आहे तीच हवेलीकरांची भावना आहे, ते आपल्याला तेवीस तारखेला मतदानातून त्या ठिकाणी दिसून येईल. मत
मतदानाची वेळ संपली तरी मतदान प्रक्रिया अजून चालू आहे काही ठिकाणी.
काही ठिकाणी उत्साह आहे सर्वसामान्य तरुणांच्या, सर्वसामान्य जनतेमध्ये चांगल्या पद्धतीचा त्या ठिकाणी पाहायला मिळतं की जो लोक सर्वसामान्य जनतेतून जो उद्रेक झालेला आहे किंवा जी क्रांती पाहिजे त्याच्यामुळं ही सर्वसामान्य जनता आज आपल्याला या ठिकाणी जी तरसली होती या हुकुमशाहीला आणि भ्रष्टाचाराला, ती आज आपल्याला या ठिकाणी मतदानाच्या रूपात पाहायला मिळते.
साधारणपणे किती मताच्या फरकाने आपल्याला विजय मिळेल असं वाटतं?
आता ते तेवीस तारखेला आपण बोलू त्याच्यावरती भेटल्यानंतर.
आबा, विशेष करून मतदानामध्ये महिलांची खूप उत्स्फूर्तपणे सहभाग दिसतो, याच्यावर काय सांगणार?
उज्जैन यात्रेत.
याच्यावर आमच्या लाडक्या बहिणी सर्वांना महायुतीच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून जे आमच्या लाडक्या बहिणी योजनेचं अतिशय चांगल्या पद्धतीने ती राबवल्या गेली, त्याच्यामुळे एक आमच्या माता भगिनींच्या चांगल्या पद्धतीचा त्या ठिकाणी उत्सव होता, त्याच्यामुळे तो आज मतांच्या रूपाने त्या ठिकाणी दिसला.
सकाळी एक असा म्हणण्यात आलं की वाघोलीला पोलिंग एजंटला मारहाण झाली, त्या संदर्भात काय सांगणार?
त्या संदर्भात मी असं सांगू इच्छितो की असा कुठलाही प्रकार घडलेला नाहीये. उलट असं मी सांगू इच्छितो की त्यांनीच निवडणुकीच्या दरम्यान दरम्यानमध्ये अनेकांना म्हणतो मी बघून घेतो, तुला पाहतो, तुला पाहतो, अनेक दादागिरीची त्या ठिकाणी भाषा केली. उलट त्यांनी दादागिरीची भाषा केलेली, अनुचित असा प्रकार कुठेही घडलेला नाही. उलट त्यांनी त्या प्रकारचा त्या ठिकाणी आपण पाहतोय, आपण बाईट पहा त्यांच्या, त्यांनी प्रचारांच्या दरम्यानमध्ये दादागिरीची भाषा वापरलेली.
शिरूरकरांनी जे तुम्हाला प्रतिसाद दिला त्याबद्दल काय सांगाल? मोठ्या प्रमाणात.
निश्चितपणे सर्वसामान्य जनतेचं असलेलं प्रेम आणि त्यांच्या असलेले सर्वसामान्य माणसांचे प्रश्न सोडवण्यासाठी आज त्यांनी ज्या पद्धतीने या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे, निश्चितपणे त्या पद्धतीनेच इथून पुढच्या काळामध्ये देखील चांगल्या पद्धतीचं काम सर्वांना सोबत घेऊन त्या ठिकाणी आम्ही करू.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.